भंडारा शहरातील साई प्लाझा हॉटेल येथे भंडारा जिल्हा काँग्रेस कमिटीची महत्त्वाची बैठक पार पडली. भंडारा शहरातील साई प्लाझा हॉटेल येथे भंडारा जिल्हा काँग्रेस कमिटीची महत्त्वाची बैठक दिनांक चार ऑक्टोबर दोन हजार चोवीस शुक्रवारला सायंकाळी सहा वाजता दरम्यान पार पडली. होऊ घातलेल्या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीसाठी भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्राचे निरीक्षक डॉक्टर शिवकुमार देहारिया, माजी मंत्री, छत्तीसगड राज्य यांच्या अध्यक्षतेखाली बैठक पार पडली. सर्वांनी जोमाने कामाला लागा, कार्यकर्त्यांनो एकजुटीने राहा, काँग्रेस पक्षाची विचारधारा प्रत्येक घरापर्यंत पोहोचवा, एकतेचा विजय नेहमीच होत असतो, असेही मार्गदर्शनात निरीक्षक डॉक्टर शिवकुमार देहारिया यांनी यावेळी सांगितले. यावेळी भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्राचे खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे, लोकसभा समन्वयक राजू पालीवाल, भंडारा जिल्हा काँग्रेस कमिटीचे जिल्हाध्यक्ष मोहन पंचभाई, जिल्हा परिषद अध्यक्ष गंगाधर जिपकाटे, प्रदेश महासचिव जिया पटेल, माजी आमदार अनिल बावनकर, सलीम लद्दानी, प्रेमसागर गणवीर, जयश्री बोरकर, पवन वंजारी, रमेश पारधी, स्वाती वाघाये, धनराज साठवणे, प्रशांत देसकर यांच्यासह काँग्रेस कमिटीचे पदाधिकारी, कार्यकर्ता फार मोठ्या संख्येने उपस्थित होते.